नमस्कार, स्वातीस कॉर्नरमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मिरची भाजी. त्यासाठी मला आपल्याला लागणार आहे साहित्य तुरीची डाळ, हरभऱ्याची डाळ, मुंगाची डाळ, शेंगदाणे, एक कांदा आणि मिरच्या, आठ दहा मिरच्या. मिरची भाजी म्हटल्यावर मिरच्या जास्त लागणारच. इथे घेतला मी थोडासा आंबट चुका की याने टेस्ट खूप चांगली होते. आणि ह्या डाळी मी धुवून घेतल्या. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार डाळी घेऊ शकता, जसे मेंबर असले तसे. तर ह्या डाळी धुतल्यावर मी याच्यात एक कांदा कच्चाच टाकला, शेंगदाणे टाकले, आंबट चुका बारीक चिरून टाकला आणि ज्या मिरच्या घेतल्या होत्या त्या पण आता याच्यात आपण टाकून घेऊ. हे पूर्ण टाकल्यावर याच्यात जेवढं लागेल तेवढं आपण पाणी टाकू डाळीनुसार. समजा आता मी इथे एक वाटी पूर्ण डाळ घेतली होती तिन्ही डाळी मिळून, तर जवळजवळ दीड ग्लास मी पाणी टाकलं. त्याच्यात थोडीशी हळद टाकली आणि कुकर आता आपण गॅसवर ठेवून देऊ. तर याच्या आपल्याला तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या पूर्ण. आता ते कुकर थंड होईपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊ. इथे घेतला मी एक एक चमचा धने, जिरे आणि सोप. इथे हे खोबरं किसून घेतलेलं आहे आणि आठ दहा पाकळ्या लसणाच्या घेतल्या. लसण बस होते आपल्याला, जास्त लसण नाही वापरायचा. अद्रक असेल तर अद्रकही टाकू शकता तुम्ही, मी लसणच टाकला. मुलांना अद्रक दाताखाली आलेलं आवडत नाही. याच्यात थोडा आपल्याला मसाला थोडा जाडा जाडाच ठेवायचा आहे. आता हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. धने, जिरे आणि सोप कमी गॅसवर पूर्ण भाजून घ्यायचं आहे. जास्त फुल गॅस करू नका, जाळू नका ते. छान एकत्र भाजून घेतलं. आता हे भाजल्यानंतर आपल्याला इथे गॅस बंद केला आणि एक एक आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. थोडं जाडं असलं तरी चालेल. तोपर्यंत कुकर थंड झालेलं आहे. आपण हे जे डाळी होत्या ते पूर्ण आपण रवीने पूर्ण हटून घेऊ. छान शिजलेलं आहे पूर्ण डाळी. हरभऱ्याची डाळसुद्धा चांगली शिजलेली होती तीन ते चार शिट्ट्या काढल्यामुळे. आणि जे शेंगदाणे होते ते शिजलेले आहेत पण ते बारीक नाही झाले, त्याच्यामुळं रईने थोडेसे मी ते फोडून घेत आहे, कारण की अख्खे शेंगदाणे हे दाताखाली आल्यावर नाही एवढे वि विशेष लागत. जेव्हा ते अर्धे अर्धे असतात, भाजी पूर्ण गाळ असते ही शिजलेली आणि ते एवढाले शेंगदाणे चांगले नाही वाटत, त्याच्यामुळे हे थोडे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. रवीने थोडे थोडे दाबून घेतले की त्याचे अर्धे अर्धे तुकडे आरामात होतात. आता इथे आपण हा मसाला थोडा जाडसरच काढायचा आहे. हा मसाला आपण इथे काढून घेऊ. जास्त बारीक करायचा नाही आहे आपल्याला याच्यातला कोणताच मसाला, थोडं जाडं जाडच ठेवायचं आहे. खोबरं मी मुद्दामच खिसून घेतलं, मिक्सरमध्ये बारीक नाही केलं. आता इथे लसण काढून घेऊ आपण. लसण आणि थोडेसे शेंगदाणे टाकले मी याच्यात, अर्धे अर्धे किंवा थोडे बारीक झाले पाहिजेत की दाताखाली आल्यावर खूप छान टेस्ट लागते त्याची. इथे आता आपण फोडणी तर तयार करू. इथे तेल टाकलं मी कढईत, थोडंसं जिरं मोहरी टाकून घेतलं, लसण घेतला.
लसण वगैरे पूर्ण आता एक एक साहित्य आपल्याला याच्यात टाकायचं आहे. खोबरं टाकून घेते मी आता. हे आपल्याला पूर्ण लाल होईपर्यंत भाजायचं आणि हे धने जिरे आणि सोपची पावडर आहे, याने खरोखर भाजीला खूप छान टेस्ट येते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्या रेसिपी कशा वाटतात हे कमेंट करून कळवा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा आता हे थोडंसं लालसर होत आलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं तिखट टाकू. तशा मिरच्या टाकलेल्याच आहे, पण कलरसाठी म्हणा तुम्ही किंवा भाजीला जी ओरिजिनल टेस्ट असते ती तिखट मसाल्याने येते. तर थोडंसं मी अर्धा चमचा तिखट आणि थोडीशी हळद टाकली आणि जो हा घरगुती मसाला आहे तो पण मी इथे टाकणार आहे. हे चांगलं भाजून घ्यायचं आणि थोडासा मसाला टाकून घेतला मी, आपला घरगुती जो मसाला असतो तो. मिरच्या खूप तिखट होत्या, भाजी काही जास्त तिखट झाली नव्हती, व्यवस्थित झाली होती जशी पाहिजे तशी. आणि आता हे पूर्ण आपल्या डाळी आणि आंबट चुक्याचं जे हे होतं बारीक शिजवलेलं ते पूर्ण याच्यात टाकून घ्यायचं वरण ते. आणि हे फोडणी घातली आता आपण याच्यात. आता यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेऊ. भाजीला चवीनुसार मीठ टाका तुम्ही तुमच्या याच्यानुसार. छान उकळी येऊ द्यायची आपल्याला, कमी गॅसवर उकळी येऊ द्यायची, म्हणजे त्याची तर्री गेली नाही पाहिजे. आणि थोडंसं मला भाजी घट्ट वाटत होती तर मी गरम करून पाणी टाकलं, थंड पाणी टाकू नका तुम्ही, थंड पाण्याने भाजीची चव जाते. कुकरमध्येच पाणी गरम केलं आणि टाकून दिलं. आता याला उकळी चांगली येईपर्यंत आपल्याला छान उकळायचं आहे. आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. आता याच्यावर आपण कोथिंबीर टाकून घेऊ. भाजी छान उकळलेली आहे, तर रेडी आहे आपली भाजी, मिरची भाजी.